जो स्वतःला ओळखतो त्याला संपूर्ण विश्व ओळखतं. जय जय स्वामी समर्थ. जीवन म्हणजे केवळ श्वास घेणं नाही, जीवन म्हणजे प्रत्येक श्वासात देवाचं स्मरण होणं. आपण सतत काहीतरी शोधत असतो, सुख, समाधान, यश, प्रेम, पण खरा शोध आपल्याच अंतर्मनात आहे. स्वामी समर्थ म्हणतात, अवघं विश्व माझं घर आहे. ही वाक्य फक्त शब्द नाहीत, ती एक अनुभूती आहे. जेव्हा माणूस सीमांपलीकडे विचार करतो तेव्हा त्याला कळतं, आपण सगळे एकाच विश्वाच्या शक्तीचे तुकडे आहोत. आपल्या आत आणि बाहेर काही वेगळंच नाही. विश्व तुमच्यातच आहे आणि तुम्ही विश्वात आहात हे समजलं की सर्व भेद नाहीसे होतात. धर्म, भाषा, जाती, विचार सगळं विरघळून जातं प्रेमात. प्रत्येक क्षण आपल्याला काही शिकवण्यासाठी येतो, कधी संकटाच्या रूपात, कधी आशीर्वादाच्या रूपात. म्हणून घडणारं सगळं स्वीकारा, कारण प्रत्येक अनुभव हा तुमचं आत्मज्ञान वाढवतो. जेव्हा तुम्ही एखाद्या परिस्थितीला विरोध करणं थांबवता तेव्हा तुम्ही विश्वाशी एकरूप होता आणि तिथेच सुरू होतो खरा शांततेचा प्रवास. आजच्या काळात माणूस बाहेरच्या प्रकाशामागे धावतो, पण तो विसरतो, अंधार काढायचा असेल तर दिवा आत पेटवावा लागतो. तो दिवा म्हणजे जागरूकता, तो प्रकाश म्हणजे स्वतःची ओळख. स्वामी समर्थ सांगतात, मन स्थिर ठेवा, कारण स्थिर मनातच चैतन्य जागं होतं. विचारांच्या वादळात देवांचं दर्शन होत नाही, पण शांततेच्या तलावात तो स्वतः प्रतिबिंब होतो. आपल्या आयुष्यात जे लोक येतात ते योगायोगाने येत नाही. प्रत्येक भेट, प्रत्येक प्रसंग हा आत्म्याच्या प्रवासाचा भाग आहे. कोणी शिकवायला येतो, कोणी तपासायला आणि कोणी फक्त प्रेम करायला. म्हणून कोणालाही दोष देऊ नका, त्यांच्यातही परमेश्वराचाच अंश आहे. ज्याने तुम्हाला दुखावलं तोही तुमचं काहीतरी शिकवून गेला. त्याचा आभार माना आणि पुढे चला प्रकाशाकडे. तुमचं मन हेच तुमचं मंदिर आहे. ते निर्मळ ठेवा, प्रेमानं भरा आणि तिथेच स्वामी समर्थ स्वतः प्रकट होतील. कधी कधी तुम्हाला वाटेल मी एकटा आहे, पण हे लक्षात ठेवा, विश्व तुमच्या भोवती आहे, समर्थ तुमच्या आत आहेत. तुम्ही कधीच एकटे नाही. कृतज्ञतेची भावना ठेवा, कारण कृतज्ञता हीच सर्वात सुंदर प्रार्थना आहे. ज्याच्या हृदयात कृतज्ञता आहे त्याच्यावर विश्व स्वतः कृपा करावं. स्वामी समर्थाच्या कृपेने प्रत्येक श्वासात प्रकाश भरा, प्रत्येक विचारात प्रेम ठेवा आणि प्रत्येक कृतीत शांतता अनुभवा. विश्व बदलायचं असेल तर स्वतःपासून सुरू करा. मनात समर्थ ठेवा, शब्दात करुणा ठेवा आणि कृतीत प्रेम ठेवा. तेव्हा जीवन समर्थत्वान उजळेल. जय जय स्वामी समर्थ.